राधे राधे. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे पौर्णिमा आणि म्हणून मी पटकन केला सत्यनारायण आणि लवकर लवकर आवरून आम्ही निघालो आहे इव्हेंटला जायला. आज आहे आम्हाला एक बेबी शावरचा इव्हेंट, तो आहे काळेवाडीला. आज जो इव्हेंट आहे तो आहे संदीपच्या म्हणजे माझ्या फ्रेंडच्या वाईफचं बेबी शावर. संदीप हा आहे माझा क्लासमेट आणि त्याच्या घरचे किंवा त्याच्या रेफरन्सने आम्ही आतापर्यंत केलेले आहे 5 ते 6 इव्हेंट. आम्ही लोकेशनला पोहोचलो 4-4:30 वाजता आणि सुरू केलं डेकोरेशन करायला. संदीप तिथे ऑलरेडी आमच्या पहिलेच येऊन पोहोचलेला होता. त्याच्याशी कॉलेजच्या गप्पा मारत आता कोण कॉन्टॅक्टमध्ये आहे काय आहे हे बोलत मी करत होते डेकोरेशन. आणि नंतर बाकीचं आता आमचं जे मटेरियल लागणार आहे कटआउट्स वगैरे काय काय, तर ते आता आलेलं आहे आणि ते घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे इथे खाली. सगळं मटेरियल आम्ही हळूहळू वरती आणलं आणि संदीपने त्याच्या फ्रेंडने ते आणण्यासाठी आम्हाला हेल्प केली. आता आम्ही पहिलेच हा आर्क बनवून ठेवलेला होता. तर बेबी शॉवरच्या डेकोरेशनला खूप जास्त वेळ असा नाही लागत. आमचं सगळं डेकोरेशन 1.5 ते 2 तासात झालं होतं. संदीपचं डेकोरेशन होतं म्हणून डेकोरेशनचं बिलकुलच काही टेन्शन आलेलं नव्हतं. आम्ही हळूहळू मस्त म्हणजे एन्जॉय करत गप्पा मारत डेकोरेशन आमचं सुरू होतं. संदीपकडे डेकोरेशन करायला गेलं तर त्याची कधीच काही अशी किटकिट नसते. उलट तोच म्हणतो की तू सांग कसं करायचं आहे, तू सजेस्ट कर, तुमच्या मनाने करा, जे चांगलं वाटतं ते करा, फक्त छान झालं पाहिजे, असं त्याचं असतं. सगळं डेकोरेशन आता झालेलं आहे आणि फक्त आता व्यवस्थित अरेंजमेंट करायची आहे. पण झाली एक गडबड. फोटो काढण्यासाठी जो चंद्र आहे तो म्हणजे त्या कटआउटमध्ये आलेला नाही आहे, तो विसरला, म्हणून मध्येच सीमा गेली होती तो चंद्र आणायला. मग आम्हाला एक 15-20 मिनिट हा सेटअप करायला थोडासा वेळ लागला. आता एंडचं हे लाईट्सचं ती सेट करते आहे. आता ऑलमोस्ट सगळं डेकोरेशन अरेंजमेंट सगळं आपलं झालेलं आहे. सीमा फोटोग्राफी करते, तर संदीपने इव्हेंट फोटोशूटची ऑर्डरही आम्हालाच दिलेली आहे. त्याचे प्री वेडिंग शूट तेही म्हणजे आम्हीच केलेलं आहे.
आता इथे अंकितासाठी जी तिच्या घरच्यांनी जे काय खायचे पदार्थ बनवून आणलेले आहेत त्याची कशी अरेंजमेंट करायची काय हे ते सुरू होतं. आता प्रोग्रामसाठीचे जे गेस्ट आहे ते येणंही सुरू झालेलं आहे. तर हे असं केलेलं आहे फायनली आम्ही डेकोरेशन. तर तुम्हाला हे डेकोरेशन आवडलं का, कसं वाटलं, काही सजेशन आहे का, तर ते मला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. आता ही ते सीमा करते फोटोग्राफीची तयारी. आता ती सेटिंग वगैरे काय काय चेक करत आहे. तर हे इथे अंकितासाठी तिच्या घरच्यांनी काय काय बनवलेले जे पदार्थ आहे त्याची अरेंजमेंट सुरू आहे. आणि हे आहे या हॉलचे मालक आणि ही आहे आपली संध्याकाळच्या जेवणाची तयारी, डायनिंग हॉल. आपण इथे येऊन जेवण करणार आहोत. आणि आता थोडेफार जे गेस्ट आहेत ते सध्या आलेले आहेत आणि बाकीचे लवकरच येतील. हे आहेत अमर सर, ते पण आहेत आमच्या कार्यवाहक टीममध्ये येतात. आणि नंतर हे बच्चे मंडळी यांनी खूप परेशान केलं.
आजचे आपले पुनूत, संदीप आणि अंकिता यांना इथे स्टेजवर आमंत्रित करते, त्यांनी लवकर यावे. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच राहते, या प्रश्नाचं उत्तर जास्त करून गृहिणी देऊ शकतील. Very good, thank you. टाळ्या वाजवा.
अंकिताच्या फ्रेंड्सने इथे केलं अँकरिंग आणि जे काय पाहुणे आले होते त्यांना एंटरटेन केलं. म्हणजे ते सगळे तेवढा वेळ शांत पण बसले आणि त्यांचं एंटरटेनमेंटही खूप छान झालं. ह्या दोघांनी मिळून छान असं अँकरिंग केलं. खूप छान अशी कविता संदीप आणि अंकितासाठी या दोघांनी सादर केली. तर इथे मी इकडे उभा राहून व्हिडिओ शूट करत होते. इथे संदीप आणि अंकिताच्या घरचे बोलायला सगळेच खूप फ्री होते, म्हणून असं कधी वाटलं नाही की आपण काय दुसऱ्यांच्या प्रोग्रामला आलो की काय.
कुटुंबामध्ये येणाऱ्या व्यक्ती खास. येणाऱ्या चिमुकल्या पावलांनी घर भरून जाईल, येणाऱ्या चिमुकल्या पावलांनी घर भरून जाईल. आई बाबा, आजी आजोबा, काका काकू, मामी मामा यांच्या आनंदाला उधाण येईल. यासाठी त्याच्या स्वागताचा केला हा एक छोटासा प्रयास आहे, कारण कांबळे कुटुंबामध्ये येणारा व्यक्ती खूप खास आहे. गोड गोड इंग्लिशी पावले त्यावर माया होईल अपार, गोड गोड इंग्लिशी पावले त्यावर माया होईल अपार, त्यासाठी संदीप आणि अंकिता कुटुंबीय झाले तयार.
किलबिलून किलबिलून निघेल घर आणि होतील काऊ चिऊच्या गोष्टी. किलबिलून निघेल घर आणि होतील काऊ चिऊच्या गोष्टी. इटुकल्या पिटुकल्या पावलांना उचलून घेण्यास सारे झाले तयार. लागला आता साऱ्यांना नवीन व्यक्तीचा ध्यास आहे, कारण कांबळे कुटुंबामध्ये येणारा व्यक्ती खूप खास आहे. बोबडे बोल ऐकण्यासाठी झालेत सारे आतुर. ऐकू येतील घराघरातून बोबडे बोबडे सूर. एक वेगळाच असेल उत्साह आणि असेल वेगळाच नूर. होतील त्या सुखात सारे मग्न आणि सारे चूर. नवीन पाहुण्याला लाभला जन्मापूर्वी तुम्हा सर्व आप्तेष्टांचा सहवास आहे, कारण कांबळे कुटुंबामध्ये येणारा व्यक्ती खूप खास आहे. Thank you.
इथे अमर सरही नंतर छान बोलले आणि मग त्यांच्या बोलण्यानंतर इथे सुरू झाला थोडा वेळ ओवाळणीचा कार्यक्रम आणि काही फोटोशूटचा. तर जे काय जेंट्स होते तर त्यांना खाली जेवण्यासाठी पाठवलेलं आहे, कारण खाली जो हॉल आहे तिथे एकदाच सगळ्यांची गर्दी नाही व्हायला पाहिजे, म्हणून काही लोकही खाली जेवण करण्यासाठी गेलेले आहेत. आणि आता मेन सुरू झालेलं आहे फोटोग्राफरचं काम. आता हे सीमा तिचं काय चेअरवर चढून खाली उतरून काय काय एफर्ट्स देऊन इथे ग्रुप फोटो काढण्याचं सुरू आहे.
दोघांनी संघाच एकाच वाटीवर हात ठेवायचा. दोघांनी वाटीला हात लावायचा एकसाथ. विचार करून लावायचा.
आमचं काय तसं नाही.
दोघांनी हाताखाली घाला, दोन लावा वाटी.
म्हणजे काय मी हे धरणार
नाही नाही नाही, एकाच वाटी, एकाच वाटी
पण एक कोणतरी हे करणार ना.
अरे बाबा,
कुठली पण एक वाटी पकडायची. कुठली पण घ्या ना तुम्ही दोघांनी.
पेढा. जाऊ दे, बर्फी खाली नव्हती मगापासून.
तर या दोघांचे कपल फोटोज आतापर्यंत काहीच काढले नव्हते आणि मेन म्हणजे तर तेच आहेत, हे दोघंच आहेत. तर यांचे फोटोज बरेच सारे यायला पाहिजे असं आम्ही ट्राय करत होतो. म्हणून ते त्यांचे रिलेटिव्सकडे त्यांना बोलायला किंवा असं जात होते. मग त्यांना आम्ही बळच बोलून आणत होतो आणि जेवढे फोटोज आम्हाला काढता येईल तेवढे आम्ही काढायला ट्राय केलेले आहेत. आणि तसं पाहायला फोटोशूटमध्ये माझं जास्त काय काम नाही आहे, पण जे पोजेस वगैरे सांगायचे असतात ते पोजेस सांगण्यासाठी मी फोटोग्राफीला जाते. तर हे जे प्रॉप्स आहेत, मी आई होणार, मी बाबा होणार, अशी आम्ही आणलेले होते. आणि नंतर सगळं फोटोमधून टाईम काढून आम्ही आता खाली आलेलो आहे जेवायला. खूप भूक लागलेली आहे. आणि ही बघत असाल तुम्ही मस्त थाली, इथे जेवायला ही पूर्ण अशी थाली होती. याच्यात 13 आयटम्स होते आणि यांचं जेवणही खरंच खूप खूप टेस्टी होतं. सगळ्यांनाच खूप आवडलं. आणि यांचं जे मॅनेजमेंट आहे, जी स्वच्छता आहे ती खूप छान होती. नंतर सगळं आवरून, सगळं मटेरियल वगैरे खाली आणून पॅचअप करून आम्ही आता निघालेलो आहे घरी जायला. आम्ही सगळं पॅचअप करून निघालो, आम्ही आणि संदीपच्या घरचे वगैरे सगळे. तर तेव्हा पाऊस सुरू होता. मग आम्ही तिथे संदीपच्या घरच्यांशी खूप वेळ गप्पा मारत बसलो. त्यांनी त्याच्या घरच्यांच्या सगळ्यांशी आमच्याशी ओळखही करून दिली. हे सगळेच म्हणजे सगळीच फॅमिली त्यांची खूप फ्रेंडली आहे. खूप छान वाटलं हा इव्हेंट करून आणि संदीपच्या, अंकिताच्या सगळ्यां त्या दोघांच्याही घरच्यांशी भेटून खूप छान फिलिंग आली. मग काय, रस्त्याने छान असं मस्त असं वातावरण, पाऊस पडलेला आणि रस्त्यावरही कोणी नाही. तर आमची मस्त अशी लाँग ड्राईव्ह पण झालं आणि मस्त सॉन्ग म्हणत म्हणत मी रस्त्याने येत होते. आता हे आलेलो आहे फायनली आमच्या एरियामध्ये आणि रात्रीचं 11:30-12पर्यंत आम्ही घरी पोहोचलो. तर आजचा इव्हेंट करून बिलकुल म्हणजे थकवा आलेला नाही आहे किंवा बोरही झालेलं नाही आहे. खूप म्हणजे थकून गेलो असंही काही नाही आहे. तर खूप छान वाटलं इव्हेंट करून आणि जेवण तर खूप छानच होतं. जेवण करूनही खूप छान वाटलं. सगळ्यात जास्त आवडले ते गुलाबजामुन. आणि असा झाला हा आमचा दिवस आणि असा होता हा आमचा इव्हेंट. सकाळी आम्ही निघालेलो घरातून 11 वाजता आणि आता रात्री घरी आलेलो आहे 12 वाजता. म्हणजे आज काम केलेलं आहे 13 तास. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप सारे धन्यवाद. जय श्रीकृष्ण.